अशी कुठली वस्तू आहे जी फ्रीजमध्ये ठेवून
फ्रीजमध्ये ठेवून पण
गरम राहते.
गरम राहते?
क्या क्या बोला तूने?
अंडा.
बसून बसून घालतोय आम्ही खडी. कावळा नेहमी सरळ रेषेत का वळ जातो?
त्याला सरळ रेषेत जावं.
नाही.
तो म्हणतो का वळा उगाच. जोगेश्वरीच्या अपोजिट काय आहे?
जोगेश्वरीच्या अपोजिट.
Jogesh don't worry.
Hello नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत एक त्रिकूट आहे, ज्या दोन मुलींना आपण नेहमीच बघतो, पण तिसरं कोण आहे हे याच सांगतील.
आपल्या सिरियलचा म्हणजे पिंगा ग पोरी पिंगा सिरियलचा बॅकग्राऊंड म्युझिक जो करतो तो असा हँडसम मुलगा <laughs> ज्याला आम्ही म्हणतोय की तू ऍक्टर म्हणून पण ये, असा तूच सांग आता बाकी पुढचं.
ओ ओके
यांच्या मते मी हँडसम आहे, मला माहित नाही. <laughs> पण मी
ओके
ये तो अभी मॉडेस्टी हुई.
म्युझिशियन म्हणून मी एक प्रयत्न करतोय.
ओके
ते पण खूप छान म्युझिक आहे आमचं, जे सीन्सना अप्रोप्रिएट बॅकग्राऊंड म्युझिक चालतं. प्रत्येकाची थीम आहे किंवा वल्लरीची थीम आहे किंवा काही मूड्सची थीम आहे, ती खूप छान आहे <laughs> आणि आपल्याला जो इम्पॅक्ट दिसतो त्याच्यात याचं खूप मोठं श्रेय आहे.
वा.
तो हसतो.
पण पण एवढं कौतुक केल्यावर तू त्यांचं काय कौतुक करशील?
त्याला आता करावंच लागेल कारण मी इतकं कौतुक केलंय.
हो.
आता खबरदार एक शब्द वाईट बोलला तर.
ऍक्च्युली काय आहे, यांनी इतकं छानपणे परफॉर्मन्स केलाय ना, तर त्यामुळे ऑटोमॅटिकली मला ते देवाच्या कृपेने आणि यांच्या परफॉर्मन्सने मला मेलेडी सुचतीये आणि त्याप्रमाणेच मी करत गेलेलो आहे. आणि काही गोष्टी अशा होत्या की मला ब्लाइंडली काही गोष्टी कराव्या लागलेल्या, पण जसं यांचे कॅरेक्टर समोर आले त्यानंतर मला म्हणजे <laughs> खूप मजा येते. आणि
म्हणजे ती विचार करते की काय बोलू आता मी.
<laughs>
नाही, मी विचार नाही करत आहे. तो जेव्हा आला त्याने पहिल्यांदा आम्हाला बघितलं असेल, तो बघून हसतोच आहे.
आणि स्पेशली काय माहितीये, <laughs> मिठूच्या बाबतीतला सीन असा की तिला बघितल्यानंतर तिचा एक कॅरेक्टर आहे ना, सो या लोकांनी एवढं छानपणे ते कॅरेक्टर्स फॉलो केलेले आहेत ना की ऍक्च्युअल लाईफमध्ये यांना बघितल्यानंतर मी फर्स्ट टाइम यांना अरे बापरे, मला हिला बघून इतकं हसू येई ना की ही मला म्हण हो आणि मला म्हणते अरे हसतोयस काय, मग मी तिला आज सांगितलं की अरे बाबा असं असं होतं ते, कारण त्याचं <laughs> बाकी काही नाही.
खाली बघून तुला
त्याला सगळे म्युझिक त्याचं रिलेट बघ झालं बघून.
रिलेट होत.
येस. पण त्या मुलींसोबत जो म्हणजे ऑफस्क्रीन बॉन्ड तुमच्या सगळ्यांचा सेटवर एकमेकांशी खूप छान आहे. जसं मी आली आणि बघितलं की पत्ते खेळत होतात की अ, आणि तुम्ही सगळ्यांना बोलता की येतंय नाही येत, तू पण बस.
हो, म्हणजे मला, मी झोपायला चालले होते तर मला, आणि मला पत्ते येत नाही, मी शिकवते ना बस बस.
मी तर एक्सरसाइज करायला चालले होते, आले होते. मला तर झोपून त्यांनी पत्ते हातात दिले की नाही तू टाक.
अरे हे लावून वगैरे दिले पत्ते खेळ म्हणून.
हो.
पण हे गेम्स खेळायचं किंवा हे सगळं ठरतं कसं? म्हणजे खूप कमी वेळ मिळतो, त्या वेळेत ठरवतं कसं?
नाही, कुठे काही ठरत नाही.
काही ठरत नाही, अचानक व्हायला कसं वेगवेगळं काहीतरी असतं.
प्रत्येक क्षणाला वेगळं वेगळं असतं काहीतरी. आज आम्हाला खूप वेळ मिळाला, आम्ही बऱ्यापैकी सकाळपासून आलो आणि अजून काही झालं नाही, त्यामुळे आम्ही पत्तेच खेळायला लागलो आज.
वाह!
हो, कधी आम्ही रील बनवतो, कधी पत्ते खेळतो, कधी जेवण बनवतो, आम्ही खूप काय काय करतो.
हो.
वाह! पण आता मी तुमच्यासाठी तसाच एक गेम आणलाय. अ, तर त्याचं नाव आहे कोडींचा गेम आहे. तर अ, मी काही कोडी सांगणार आहे, त्याची उत्तरं तुम्हाला सांगायची. अशी कोणती वस्तू आहे जी फ्रिजमध्ये ठेवूनही गरमच असते किंवा गरम राहते?
फ्रीजमध्ये ठेवूनही गरम राहते.
गरम राहते. येस.
खसखस
नाही. <laughs>
फ्रीजमध्ये ठेवून पण गरम राहते. फ्रीजमध्ये ठेवून काय गरम राहते?
अशी कुठली वस्तू आहे जी फ्रीजमध्ये ठेवून
फ्रीजमध्ये ठेवून पण गरम
गरम राहते.
गरम राहते?
<laughs>
करेक्ट आहे.
नाही.
अरे घाबरली मी. नाही सांग
थोडंसं विचार केला तर समजेल.
काय आहे,
काहीतरी हिंट दे.
अ, हिंटमध्येच सगळं समजेल.
काय आहे? पदार्थ आहे
हा पदार्थ आहे जो आपण जेवणात वापरतो.
गरम मसाला.
गरम मसाला.
वाह!
अरे मग खसखस is also गरम मसाला.
<laughs>
अँड खसखस ही कितीही थंड असली तरी ती शरीरासाठी गरमच असते.
अगं
शरीरासाठी ना ती.
नाही, एवढं एवढं आम्ही सायंटिफिक नव्हता आमचा.
ओके. रंगाने काळी आहे, ती प्रकाशात दिसते. म्हणजे रंगाने काळी आहे, ती प्रकाशात दिसते, पण अंधारात दिसत नाही. मला सांगा की ते काय आहे?
सावली.
वाह!
वा, टॅलेंटेड इंटेलेक्च्युअल
वाह! अ, पाच. आता जर खाण्याची सगळ्यांना आवड आहे, मी नेहमी काही ना काही घेऊन येते, जे यावेळेस घेऊन नाही आली आहे.
डिसअपॉइंटमेंट आमची.
येस, म्हणून मी असं एक काहीतरी आणलंय की तुम्ही ते ओळखा की काय असेल. पाच अक्षराचा एक पदार्थ. पहिल्या तीन अक्षरामध्ये होते फुलाचे नाव. पाचव्या आणि चौथ्या अक्षराचा अर्थ आहे मौज. पहिल्या तीन अक्षरांचं फुलाचं नाव.
गुलाबजाम.
वाह!
<laughs>
वाह!
सब लोग होशियार है वे.
येस. पाटील बुवा राम राम, दाढी मिशी लांब लांब.
पाटील बुवा
राम राम.
<chuckles> खाण्याचाच पदार्थ आहे.
खाण्याचा पदार्थ
सुतारफेणी नाही.
नाही. पाटील बुवा राम राम.
कॉर्न.
येस.
ओ क्या बात, कसंही लावा रे.
वा. <laughs> काय?
हल्के में मत लो इसको,
ओ.
ओ बापरे,
बहुत होशियार लड़की है
प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे?
दिशा.
दिशा.
वा. असं काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेले असते पण ते कोणीच आणि कधीच वाचू शकत नाही?
सगळं काही लिहिलेलं असतं.
हम्म.
नशीब.
वा.
नशीब हा, म्हणजे डेस्टिनी.
क्या बात है.
वा, खूप छान. असे काय आहे ज्याला कापल्यावर लोक गाणे म्हणतात आणि सुरुवात करतात?
वाह वाह वाह,
केक.
वा.
अरे हॅपी बर्थडे.
<laughs> अरे बापरे,
बस, म्हणजे तिने आज ठरवलंय. <chuckles> येस.
आज तो बोर्ड फाड़ दिया, सबसे सबसे ज्यादा टक्का.
येस.
आता मला सोडा.
<laughs>
<laughs> उत्तर दिली तुम्ही, आता मला सोडा.
नाही, आता मला झोपायला जाऊ द्या. असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे तुमचे कान पकडतो?
राग. नाका, एक मिनिट, नाकावर बसून
चष्मा.
तुमचे का येस.
चष्मा.
वा. अजून आता मला शोधावे लागतील. सूपभर लाया त्यात एक रुपया.
काय काय काय?
सूपभर लाया त्यात एक रुपया.
सुभर ला लाया
हम्म.
त्यात
एक रुपया.
काय खाण्याचं आहे काय?
नाही, निसर्गाचं आहे.
छत.
नाही.
नाही, काय अंडा.
बसून बसून घालतोय आम्ही खरी.
छतभर लाया,
सूप भर ग,
सुभर लाया
सुपर छतभर.
छतभर.
हम्म.
आणि
त्यात एक रुपया.
पास
पाऊस नाही.
बस.
पास.
चंद्र आणि चांदण्या.
ओ,
हो, वा वा, खूप डीप आहे हा हे.
ओ. <laughs> येस.
हा,
काव्य, काव्य आहे त्याच्यात फार.
सात अक्षरी जिल्हा महाराष्ट्रात. हे एक नाव आहे एका शहराचं. सात अक्षरी जिल्हा महाराष्ट्रात, ना असे कान नावात, ना असे मात्रा नावात.
अहमदनगर.
अहमदनगर
वा.
हा, ते मी पण
बोलणारच होती मी ते.
चला, मुकुट माझ्या
मी मोजत होतो फक्त.
हा, मी पण मोजतच होती, अहमदनगरच आहे.
<laughs> मुकुट माझ्या डोक्यावर आहे, जांभळा झगा माझ्या अंगावर आहे, मला काटे जरा सांभाळून.
वांग तिथे.
अरे
वा. आता मी इकडेच विचारते की तुमच्याकडे काही कोडी आहेत जे कोणाला सांगायचे?
तूच, हा, आम्हीच तुला सांगतो.
तुम्ही मी सांगते किंवा बाकीचे सांगतील.
कावळा नेहमी अ, सरळ रेषेत का उडतो?
चला.
तू तू सांगायचं, तुला विचारलं आम्ही
नाही.
तुला विचारलं, आम्ही इट्स मज्जाला विचारतोय.
आता तुला
My God.
मज्जाला विचारतात.
कावळा नेहमी सरळ रेषेत का वळ जातो?
त्याला सरळ रेषेत जावायचं असं.
नाही,
तो म्हणतो का वळा उगाच.
मला माहित होत.
ओ, अजून अजून.
अम, जोगेश्वरीच्या अपोजिट काय आहे?
जोगेश्वरीच्या अपोजिट.
Jogesh, don't worry.
<laughs> झाली वेळ, वेळ झाली आहे.
चला.
मजा आली, मजा आली, मजा आली.
आहे संपवू?
अजून काय आहे? बस.
बस बस.
नाही, आहे, आहे. आहेत अजून काही?
नाही नाही, पण आपल्याकडे नाही नाही नाही.
नाही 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 नाही.
ओके, मग thank you so much. मला पण मजा आली, कारण की मी आणलेली सगळी उत्तरं येत होती. चला आपण येस, सो तुम्ही जिंकले.
आणि आमचं उत्तर तुला नाही आलं.
कारण म्हणून आम्हाला इतकी मज्जा आली.
ओ चला, thank you so much आणि आपण असेच भेटत राहू.
Thank you. प्लीज मध्ये मध्ये येत जा आणि अ, नेहमीप्रमाणे खायला घा- घेऊन येत जा.
येस, नेक्स्ट टाइम नक्की.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.